जारी, त्याला स्टे देण्यात आलेला आहे, म्हणजे अटक होणार नाही. manikrao kokate यांची आमदारकी मात्र जाणार हे नक्की. शिक्षेवर कोणतीही स्थगिती नाही आहे, फक्त जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. 1 लाखाच्या जात मुचलक्यावर त्यांना हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. त्यांची मेडिकल कंडिशन जे तिथे अहवाल सादर करण्यात आला, वैद्यकीय अहवाल, त्यानुसार त्यांना जामीन मिळालेला आहे. मात्र अटक वॉरंट जो त्यांचा जारी करण्यात आलेला होता त्याला स्टे आहे.
प्लास्टी होणार आहे. त्यांची प्रकृती, त्यांचा उच्च रक्तदाब वाढलेला असल्यामुळं त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी करावी लागेल असं सांगितलं जात आहे. एकूणच या प्रकरणामध्ये त्यांचं जे आजारपण आहे ते अटकेपासून संरक्षण मिळावं यासाठीच आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे.
बघा, जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल लागण्याच्या आदल्या दिवशी ते दवाखान्यात ॲडमिट झाले होते, कारण त्यांच्या तो त्रास चालू झाला होता त्याच्यामुळं, आणि डॉक्टरांनी त्यांना अँजिओप्लास्टीचा सल्ला दिलेला आहे आणि त्यांची आज का उद्या काहीतरी अँजिओप्लास्टी होणार पण आहे. खरं तर काही लोक आजारावरती बोलू नये, त्यांचा प्रकृतीमुळे चिंता म्हणजे प्रकृतीत बिघाड झाल्यामुळे ते हॉस्पिटलाइज झाले होते. निकालावरती किंवा राजकीय आजार नव्हता, तर त्यांची खरोखर परिस्थिती त्या ठिकाणी होती. राजकीय आजार करायचा तर ते कुठं गेले असते 2-3 दिवस सुट्टीला, परंतु ते सुट्टीला न जाता दवाखान्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल लागण्याच्या आधीपासून उपचार घेत होते आणि आज कोर्टाने सुद्धा त्यांची बाजू ऐकून त्या ठिकाणी मला वाटते हा दिलासा दिलेला आहे.
या संदर्भातले अधिक अपडेट जाणून घेऊयात. राहुल जोरी आमचे प्रतिनिधी हे कोर्टाच्या परिसरात उपस्थित आहेत. राहुल, सध्या जो निकाल आलेला आहे, युक्तिवाद पूर्ण झाला, त्यानंतर निकाल आला, काय अपडेट आता या संदर्भातले अधिकचे?
अगदी माझ्यासोबत आपल्या प्रतिनिधी सुष्मिता बदाने पाटील आहेत. सुष्मिता, ही संपूर्ण सुनावणी तुम्ही अगदी जवळून बघितली, काय नेमकं कोर्टात घडलं, कशा पद्धतीनं तात्पुरता का होईना पण हा दिलासा नेमकं कशा पद्धतीने देण्यात आलाय?
दोन महत्वाचे मुद्दे आहेत. त्यांच्यावरती जे 2 वर्षांसाठीचा अटकेची टांगती तलवार होती ती आता राहणार नाहीये. याचाच अर्थ manikrao kokate यांना कुठल्याही पद्धतीनं आता अटक होणार नाही, त्यांची अटक टळली आहे. पहिला मुद्दा. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे 1 लाखाच्या जात मुचलक्यावरती त्यांची अटकपूर्व जामीन हा झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. याचाच अर्थ आमदारकीच्या बाबतीतला जो निर्णय आहे तो अतिशय महत्वाचा आहे. आता त्यांनी राजीनामा पदाचा जरी दिलेला असेल सुद्धा राजीनाम्यानंतर त्यांच्या आमदारकी रद्द करण्याचा निर्णय हा सरकारला जर घ्यायचा असेल तर याचे संपूर्ण अधिकार हे अध्यक्षांकडे असणार आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं फॉर्जरीच्या बाबतीत युक्तिवाद करण्यात आला हा अतिशय महत्वाचा होता. ज्या वेळेला या घरासाठी कागदपत्र manikrao kokate यांनी दिलेली होती त्यावेळची परिस्थिती, त्यावेळची आर्थिक स्थिती ही वेगळी होती आणि ज्या वेळेला घर ताब्यात देण्यात आलं त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. अशा पद्धतीचा युक्तिवाद manikrao kokate यांच्या वकिलांनी केला.
पण सुष्मिता याला लागूनच तुझा मुद्दा मांडला की आत्ताची तात्पुरती रिलीफ जी भेटली आहे, असं म्हणायचं का की फक्त आणि फक्त लीलावती रुग्णालयात ते दाखल झाले, जे रिपोर्ट्स कोर्टात सादर केले गेले त्याला ग्राह्य धरून किंवा फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांना जामीन मिळाला.
नक्की 100% आपल्याला तेच म्हणावं लागेल, कारण कोणत्याही पद्धतीनं त्यांना हॉस्पिटल अरेस्ट करण्यात आली नाही. जर त्यांना अरेस्ट झाली असती तर थेट त्यांना तशा पद्धतीची माहिती कोर्टात सादर करण्यात आली असती. त्यांची अँजिओप्लास्टी झाली, अँजिओग्राफी झाली, याबद्दलचा अहवाल कोर्टानं मागितलेला आहे. याचाच अर्थ नाशिक पोलीस त्यांना थेट अटक नाही करणार, परंतु मानवतेच्या दृष्टीने हा निर्णय नक्कीच घेण्यात आलेला आहे.
एक महत्वाचा मुद्दा अजून आहे की त्यांच्या
काही काळात शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, रमीच्या बाबतीत असेल, सभागृहामध्ये जे काही आपण चित्रण दाखवलेलं आहे त्याची शहानिशा अजून काही म्हणजे पूर्ण झाली नाही, त्याची चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. पण या शिक्षा लागल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तडकाफडकी निर्णय घेतला, त्यांचं खातं त्या ठिकाणी काढून गेलं, नंतर त्यांनी राजीनामा त्या ठिकाणी दिलेला आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली नाही असं आपल्याला अजिबात म्हणता येणार नाही. त्यांचं मंत्रिपद काढून घेतलेलं आहे.
एकूणच manikrao kokate यांचं जे वर्तन होतं त्यामुळे सरकारच्या इमेजला त्यानिमित्तानं अनेकदा धक्का लागला गेला आणि अखेर मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करून कारवाई करावी लागली.
नाही, आता कारवाई करणं हे अपरिहार्य होतं मला असं वाटतं, कारण दोन वेळा कोर्टाने शिक्षा त्यांना दिलेली होती आणि नियमानुसार कायद्यानुसार त्यांना त्या पदावर राहता येत नव्हतं, हे तेवढंच खरं आहे. आणि म्हणून त्यांनीसुद्धा या ठिकाणी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की पुढे अजून काय ती चौकशी आहे ती त्या ठिकाणी सुरू राहील. आता उच्च न्यायालयामध्ये अजून निर्णय माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेतील आणि त्यांचे नेते अजितदादा ते सुद्धा घेतील. भाऊ,
भाऊ, पण यामध्ये विरोधकांकडनं वारंवार असं सांगितलं गेलं की सत्ताधारी आहेत म्हणून पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला. सुनील केदार असेल किंवा राहुल गांधी असेल किंवा अन्य लोकप्रतिनिधींची उदाहरणं देण्यात आली ज्यामध्ये त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली, त्यांचं पद काढून घेण्यात आलं. माणिकराव कोकाटेंना एवढं पाठीशी घालण्याचं नेमकं कारण काय?
नाही, मला वाटतं काही विषय स्पष्ट असतात, काही विषय अस्पष्ट असतात आणि म्हणून मला असं वाटतं की जे शहानिशी झाल्याशिवाय लगेच मंत्रिपद काढून घेणं किंवा आमदारकीचाच राजीनामा घेणं किंवा त्यांना त्या पदावरून काढणं हे मला वाटतं की योग्य होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की विषयाचं गांभीर्य किती आहे हे बघून त्या ठिकाणी निर्णय होत असतात. मला वाटतं यांची चौकशी, माणिकरावांची चौकशीसुद्धा या बाबतीमध्ये सुरू आहे. आता खालच्या कोर्टाने निर्णय दिला, परत जिल्हा कोर्टाने त्या ठिकाणी निर्णय दिला आणि त्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपदाने तो पदावरूनच काढून टाकलेला आहे. त्यामुळे कोणालाही पाठीमागे घालण्याचं अजिबात कारण नाही.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी आज एक टीका केली का दोन मंत्री गेले, आता तिसऱ्या मंत्र्यांची वर्णी लागणार आहे, म्हणजे अगोदर धनंजय मुंडे.
या संदर्भातले अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल या संदर्भात माहिती देत आहेत. राहुल,
माझा चालूच आहे. अगदी सगळ्यात महत्वाचा जो निर्णय आहे, अर्थातच सगळ्या निर्णयानंतर कोर्टानं एक महत्वाची टिप्पणी केलेली आणि याच संदर्भात नेमकं manikrao kokate यांच्या आमदारकीच्या बाबतीत काय होणार हा सगळ्यात महत्वाचा निर्णय. सुष्मिता, अर्थात सगळी सुनावणी झाली आहे, तात्पुरती अटक झाली आहे. manikrao kokate माजी मंत्री तर झालेलेच आहेत, मात्र माजी आमदार होणार का आणि या संदर्भात कोर्टानं नेमकं काय निर्देश दिलेले आहेत?
ज्या वेळेला हा सगळा युक्तिवाद सुरू होता त्यावेळेला काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले. एकतर वारंवार कोर्टामध्ये सादर करण्यात येणारी माहिती याच्यामध्ये आणि वास्तविकतेमध्ये प्रचंड मोठी तफावत होती. 25 एकराच्या जमिनीचा मुद्दा देखील यामध्ये आला, फॉर्जरीचा मुद्दा आला. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी आणि हाऊस ऑफ प्रॉफिटचा आरोप सुद्धा यामध्ये पाहण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी वकिलांना सुद्धा वारंवार हा प्रश्न विचारण्यात येतो की तुमच्याकडनं या संपूर्ण प्रकरणामध्ये काय भूमिका आहे, तुम्हाला वाटतं का हा गुन्हा घडलाय का, याला तुम्ही
थांबवूया ना राहुल, मी तुम्हाला थोडं थांबवतो कारण याचिकाकर्त्याचे वकील आशुतोष राठोड आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. आशुतोषजी, हा निकाल आलेला आहे, तुर्तास अटक टळलेली आहे, तुमची काय प्रतिक्रिया यावर?
बघा, अटकेसाठी मी कधीही आग्रही नव्हतो. वैद्यकीय परिस्थिती आहे, उपचार चालू आहेत, त्यामुळे कोकाटे साहेबांवर सर्व उपचार व्हायलाच पाहिजे, बेल मिळायलाच पाहिजे. त्याबद्दल या बेल मिळाला या निर्णयाचं मी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर शिक्षेला स्थगिती नाही, त्यामुळे लोकप्रतिनिधी कायदा कलम 8 सबसेक्शन 3 नुसार प्रक्रिया पार पडत आहे, याचं मी स्वागत करतो.
बरं, पुढील प्रक्रिया कशा प्रकारे असेल? आता हा जामीन मंजूर झालाय, पण हा किती दिवसाचा जामीन असेल, त्याबाबत पुढे काय कोर्ट हस्तक्षेप करेल?
नाही नाही, ते ठीक आहे, जामीन मंजूर झाला तो कायमी व्हायला पाहिजे पूर्ण उपचार होईपर्यंत, त्यात काही आक्षेप नाही. आणि कलम लोकप्रतिनिधी कायदा कलम 8 सबसेक्शन 3 नुसार आता कोणतीही प्रक्रिया अभिप्रेत नाही, शिक्षेला स्थगिती नाही, त्यामुळे ते ऑटो ऑपरेटिव्ह आहे. बाय डिफॉल्ट आमदार म्हणून कोकाटे साहेब आता डिस्क्वालिफाय झालेले आहेत. आता राज्य निवडणूक आयोग या त्यांच्या याच्याप्रमाणे पोटनिवडणूक जाहीर करेल आणि एक लोकशाहीचा चांगला पायंडा प्रस्थापित झालेला आहे राज्यात. मी माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करतो.
जी, धन्यवाद आशुतोषजी, आपण या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली.
Thank you.
बाबतीत सुद्धा दिलासा मिळालेला आहे.
अगदी.